नमस्कार कास्तकार बांधवांनो, Mazi sheti ह्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी उदय लाड आता सर्व कास्तकार बांधवांचे करतो मनापासून खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता एक तारखेनंतर सोयाबीनच्या दरात तेजी येणार की मग मंदी? सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये एक तारखेनंतर सोयाबीनच्या दरात तेजी येणार की मग मंदी? हा प्रश्न तुम्हाला पडलाय, हा प्रश्न मला पडलाय. देशातील सामान्य कास्तकार बांधव आजच्या कंडिशनला विचारायला लागलाय. एक तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात तेजी येणार की मग मंदी? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहायलाच हवा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला तर जरूर व्हिडिओला एकदा लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं एकदा शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता एक तारखेनंतर सोयाबीनच्या दरात तेजी येणार की मग मंदी? हा जो सगळ्यात महत्त्वाचा सध्याचा सवाल आहे. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी व मागणी पुरवठ्याची स्थिती सध्या कशी आहे व या सर्वांचा एक तारखेनंतर सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होऊ शकतो आणि या परिणामामुळे मग एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात तेजी येणार की मग मंदी, या महत्त्वाच्या प्रश्नांची चला आता जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तरे. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही सदोतीसशे रुपये प्रति क्विंटलपासून चार हजार रुपये प्रति क्विंटलच्या जवळपास. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये हीच दर पातळी दहा डॉलरपासून दहा पॉईंट पंचवीस डॉलर प्रति बुशेलच्या दरम्यान. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जो बाजारभाव सध्या दिसायला लागला याच्यामध्ये खूप सारा बदल होताना दिसणार नाही आणि याच्यामुळे एक तारखेनंतर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही जैसे थे या परिस्थितीत राहणार.
आता आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये दर पातळी जिथल्या तिथं राहणार, याचा आंतरराष्ट्रीय बाजारामुळे देशांतर्गत बाजारामध्ये एक तारखेनंतर बाजारभाव वाढण्यासाठी अनुकूल परिस्थिती काही निर्माण होताना दिसू शकत नाही. म्हणजे जे काही घडणार आहे ते देशांतर्गत बाजारात असणाऱ्या घडामोडीवरती. मग देशामध्ये सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की घटणार या प्रश्नाचं उत्तर याच्यावरती डिपेंड आहे की देशात काय घडतंय. तर मला वाटते की देशातील बाजारभाव पातळीचा विचार केला तर ही बाजारभाव पातळी शंभर टक्के वाढणार. यामागचं महत्त्वाचं कारण तुम्हाला समजावून सांगतो की एप्रिल महिन्यात चीन भारताकडून मोठ्या प्रमाणात सोयाबीनचे आयात या ठिकाणी करणार, कारण अमेरिकेकडून जे आयात इथं व्हायली ती पंधरा टक्के महाग पडायली, म्हणून चीन काय करणार, भारताकडून या ठिकाणी आयात सुरू करणार. आता जशी जशी चीनची आयात या ठिकाणी वाढायला सुरू होणार तसा तसा तुम्हाला सांगतो देशात सोयाबीनच्या मागणी आणि पुरवठ्यात गॅप निर्माण व्हायला सुरू होईल आणि त्याचबरोबर देशात एप्रिल महिन्यामध्ये जी विक्री आहे ती सुद्धा मोठ्या प्रमाणात घटण्याची शक्यता आहे. म्हणून ओव्हरऑल सिच्युएशन काय सांगते की दर पातळी ही सुधारण्यासाठी अनुकूल परिस्थिती आहे, म्हणजे एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये दर पातळी वाढण्याची शक्यता जास्त आहे. अशा परिस्थितीमध्ये महत्त्वाची गोष्ट इथं समजून घ्यावी लागेल की खूप सारी तेजी येईल असं नाही आहे, पण तेजी मात्र येणार. आता किती येणार, तर या महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की सध्या सदोतीसशे ते चार हजार असणारा बाजारभाव आपल्याला एप्रिल महिन्यात शंभर ते दोनशे तेजी दाखवून बाजारभाव पातळी एकोणचाळीसशे ते बेचाळीसशेच्या दरम्यान आली तर आश्चर्य वाटायला नको. मग अशा परिस्थितीमध्ये जो सोयाबीनचा बाजारभाव आहे हा बाजारभाव जर एकोणचाळीसशे ते एक्केचाळीसशेच्या दरम्यान पोहोचला समजा, तर मग अशा परिस्थितीमध्ये विक्रीचं काय करायचं? तर मला वाटते सोयाबीनची विक्री या परिस्थितीमध्ये आपल्याला चार हजार एक्केचाळीस भाव मिळाले इथं शंभर टक्के करून टाका, ज्यामुळे आपल्या कास्तकार बांधवांचा होईल या ठिकाणी फायदा. ओरिजिनल पावती फक्त घेऊन ठेवा की ज्याच्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा लाभ आपणास मिळू शकतो. भविष्यात देशातील बाजार सोयाबीनची दर पातळी कशी राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Mazi sheti. मला वाटते व्हिडिओ आवडला असणार लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.